आज मी आली आहे मोनॅकोमध्ये समुद्राखालचं जग बघायला. वरकरणी शांत वाटणारा समुद्र त्याच्या पोटामध्ये एक वेगळं जग सामावून घेत असतो. नमस्कार, Bonjour, me ahe priya आणि आज घेऊन चालली आहे मोनॅकोमधल्या अशा म्युझियममध्ये जिथे समुद्र खऱ्या अर्थाने अनुभवायला मिळेल. Welcome to the Oceanographic Museum. हे म्युझियम एकोणीसशे दहा साली प्रिन्स अल्बर्टनी बांध बांधलं होतं. याला प्रिन्स ऑफ the सीजही म्हणायचे. इथे फक्त ॲक्वेरियमच नाही आहे, तर सायन्स रिसर्च आणि ओशियन प्रोटेक्शनचं सेंटर पण आहे. इथे सहा हजारपेक्षा जास्त समुद्री जीव आहेत, छोट्या छोट्या माशांपासून ते अगदी शार्कपर्यंत. एवढे वेगवेगळे रंगांचे, आकाराचे मासे बघून एक वेगळीच मज्जा वाटत होती तिथे. प्रत्येक जण आपापली अ, कसरत दाखवतोय असं वाटत होतं.
हा जो मासा आहे ना, तो ॲक्च्युअली वाळूच्या कलरचा आहे आणि फक्त त्याचे डोळे वरती आहेत. ते काम करतात असे असे असे.
आणि प्रत्येक टँक त्यांच्या नॅचरल हॅबिटॅटसारखाच डिझाईन करण्यात आलेला आहे, जेणेकरून ते सहजतेने सगळीकडे अ, वावरू शकतील.
नवीन येणाऱ्या माशांमध्ये काही ॲक्लिमटाईज होत नाहीत, काही जिवंत राहतात आणि काही कायमचेच इथले होऊन जातात आणि त्यामुळे लोकल स्पीसीजना धोका बनतात. माणसाचं पण असंच आहे ना, माशांचं काय. मासा आहे ते एवढूसा.
तुम्हाला माहिती आहे का, जेलीफिशला मेंदू आणि हृदय दोन्ही नसतं. किती इंटरेस्टिंग आहे ना. प्रत्येक टँकमध्ये काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन पाहायला मिळत होतं. असं वाटत होतं, अरे हे वेगळं आहे, अरे ते वेगळं आहे, किती बघू आणि किती नको. यांचे वेगवेगळे सुंदर कलर्स, असं तासोन तास तिथे बघतच उभं राहावं असं वाटत होतं.
जेलीफिशचे हार्ट आणि ब्रेन कोणी चोरला माहिती का? ऑक्टोपसनी. कारण याला तीन हृदय आणि नऊ मेंदू असतात.
आणि हा जेलीफिशला खातो. या माशाला बघून तर हिंदी मूवीजमधल्या विलनची आठवण आली. कौन हो तुम, कहाँ से आए हो, काइंड ऑफ. <laughs> आणि त्यांनी इथे फक्त मासेच नाही तर इथले कोरल लीव्स किंवा इतरही वनस्पती समुद्रातील जतन केलेल्या आहेत. आणि या म्युझियमची अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे त्यांनी इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड्स लावलेले आहेत सगळीकडे, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या माशांची, वनस्पतींची माहिती मिळेल. तसेच क्विज बोर्ड्सही आहेत, जेणेकरून लहान मुलांसाठी हे थोडं इंटरेस्टिंग होईल शिकणं. या टँकनी खरंच विचार करायला भाग पाडलं. एवढ्या सुंदर जगात आपण कचरा करून घाण तर करतोयच, पण दुसऱ्या जीवांनाही हानी पोहोचवतोय. लोकांना जागरूक करण्यासाठी त्यांनी हा टँक बनवला होता. मग आम्ही गेलो या बोटीमध्ये. व्हर्च्युअल रियालिटी वापरून समुद्र सफर कशी असते हे कळावं म्हणून त्यांनी हा असा शो तयार केला होता. इथे हा भला मोठा ब्ल्यू व्हेलचा सांगाडाही होता. मोनॅकोपासून सुरू होणारी ही सफर वेगवेगळ्या डेप्थवर कोणते कोणते मासे आढळतात, कोणकोणत्या वस वनस्पती आढळतात ह्याचं डेमॉन्स्ट्रेशन तिथे होतं.
मोनॅकोचे जे प्रिन्स होते Albert first, त्यांनी त्यांच्या एक्सपिडिशन्समध्ये कसं वेगवेगळ्या स्पेशीज त्यांना आढळल्या आणि त्यानंतर त्यांनी प्रिझर्वेशनसाठी काय काय काम केलं ह्याची इथे डॉक्युमेंटरी करण्यात आलेली आहे.
Malgré la fatigue, chaque
त्या काळात त्यांनी वेगवेगळ्या मेथड जे वापरून की सी फिशचे कलर कसे प्रिझर्व करता येतील किंवा त्यांचे पार्ट्स कसे आहे तसे ठेवता येतील हे लिहून ठेवलं होतं. अशी होती की हे जे वरती लटकलेत त्याच्यामध्ये सॅम्पल्स ठेवायचे, जेणेकरून कितीही त्यांना प्रॉब्लेम आला तरी पण ते सॅमल सॅम्पल सुरक्षित राहतील. इंटरनेट काय, पण तिथे अजून कम्प्युटर पण नसताना त्या काळी त्यांनी एवढ्या वेगवेगळ्या गोष्टी शोधून काढल्या त्यांच्या एक्सपिडिशनमध्ये.
किती प्लॅनिंग आणि किती अभ्यास लागत असेल या सगळ्या एक्सपिडिशन्स करायला. पोलार बिअरचा तो भला मोठा सांगाडा बघून मला न्यू पॅलेसमधल्या प्राण्यांची आठवण झाली. शंभर वर्षांपेक्षा किंबहुना त्यापेक्षाही कितीतरी जास्त वर्ष जुनी आर्टिफॅक्ट्स आणि अशी हजारो आर्टिफॅक्ट्स बघून आणि हा सगळा पूर्ण एक्सपिरियन्स आमच्या सोबत घेऊन आम्ही या म्युझियमची सांगता केली.
समुद्राच्या या विशाल जगाचं माणसानी पाच टक्केपेक्षा कमी एक्सप्लोरेशन केलंय. इमॅजिन करा अजून किती सुंदर सिक्रेट्स लपलेली असतील. आणि अशाच सुंदर जगातील सुंदर गोष्टी बघण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.